ओतूर परिसरामध्ये आमदार शरददादा सोनवणे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा घरी जाऊन सत्कार केला आहे. अनेक वर्षापासून चालत आलेली परंपरा शरददादांनी आमदार झाल्यावरही कायम ठेवली आहे. याचाच आढावा घेतलाय I1 न्यूजचे प्रतिनिधी मंगेश फाकटकर यांनी.
तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे आज माझा मुलगा पहिला क्रमांकाने उत्तीर्ण झाला याबद्दल आमच्या कुटुंबाचं अभिनंदन करण्याकरता इथे आला. आम्हाला खूप मनापासून आनंद झाला. खरं तर तालुक्याचा आमदार सर्वसामान्य माणसांच्या घरी जाऊन आणि सर्वसामान्यांच्या मुलांचं कौतुक करतो हेच खूप मोठी गौरवशाली बाब आहे असं मला वाटतं. आत्तापर्यंत असं कोणी उपक्रम राबवला नाही आहे आणि मला वाटतं दादा आमदार होण्याच्या अगोदरपासून मी पाहतोय की त्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन जी मुलं पहिली आलेली आहेत त्यांच्याकरता काही बक्षीस किंवा कुठल्या प्रकारचं पारितोषिक घेऊन दादा स्वतः स्वतः घरी जातात आणि त्या मुलाचं त्या पालकांचं अतिशय मनापासून कौतुक करतात. त्यामुळे नक्कीच त्या मुलांना पुढे चांगल्या प्रकारचं शिक्षण घेण्याची प्रेरणा मिळते आणि आपल्या पाठीवर कोणीतरी शाबासकीची थाप मारतंय किंवा कौतुकाची थाप मारतंय ही एक अतिशय मनापासूनची भूषणाव अशी बाब असते आणि त्यामुळं त्या मुलांना पुढे एक चाल मिळते किंबहुना त्यांना चांगलं शिक्षण घेण्यासाठी एक प्रेरणा मिळते असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही आहे. दादांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. त्यांनी असाच प्रकारचा उपक्रम पुढेही चालू ठेवा अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि ते या ठिकाणी आले त्याबद्दल आम्हा सर्व परिवाराला खूप आनंद झालेला आहे. या माझ्या मुलाच्या यशामध्ये आदरणीय मुख्याध्यापक आमचे DM More sir, चैतन्य विद्यालयाचे आणि सर्व शिक्षक स्टाफ यांचा वाटा आहे. माझी आई, माझी वडील, माझी मिसेस या सर्वांचाच खूप मोठा वाटा आहे आणि त्यांनी केलेले कष्ट, त्यांनी केलेले परिश्रम याचं फळ त्यांना निश्चित मिळालेलं आहे. आपणा सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद याही पुढच्या काळात अशाच मिळतील आणि त्यांनी पुढे डॉक्टर किंवा इंजिनियर होऊन प्रशासकीय सेवेत जावं अशा प्रकारचा मानस आमच्या कुटुंबाचा आहे. परंतु त्याच्यावर कुठल्या प्रकारचं दडपण मात्र नाही आहे. त्याला जे वाटेल त्यांनी ते पुढे करावं अशा प्रकारची आमची एक मनोकामना आहे.
दहावीत 90.40 गुण मिळाले म्हणून दादा इथे सत्कार करण्यासाठी आले. त्यांनी घरी येऊन जी मला म्हणजे पुढं जाण्यासाठी प्रेरणा दिली त्याबद्दल मला त्यांचं म्हणजे आल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि ते असं त्यांनी असं केल्यामुळं विद्यार्थ्यांना अजून भावी आयुष्यात पुढं जाण्यासाठी प्रेरणा मिळते.
खूप आनंद झाला मला. आमच्या मुलीने जे यश संपादन केलं ते यशामध्ये विद्यालयातील सर्व शिक्षकांचा सिंहाचा वाटा आहे. अतिशय मेहनत तिने वर्षभर घेतली, शिक्षकांनी व्यवस्थित लक्ष दिलं, त्यामुळं तिला हे यश प्राप्त झालं. आणि तालुक्याचे आमदार, आपला माणूस आमदार साहेब या ठिकाणी आमच्या कुटुंबामध्ये आमच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आले, त्याबद्दल खूप आनंद झाला. धन्यवाद सर.